Swati Bhoir या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर मी आज आलेली आहे APMC मार्केटला. तर APMC मार्केटला तुम्ही पाहू शकता, तर होळीची तयारी सगळीकडे सुरुवात झालेली आहे. तर होळीचे कलर आलेले आहेत आणि याचे प्राइजेस काय आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकॉन आहे ते हिट करा, त्यामुळे मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी, तुम्ही माझ्या चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी पाहू शकता. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर हे होळीचे कलर आहेत, हे तुम्हाला लूजमध्ये मिळणार आहेत, म्हणजे तुम्हाला कमीत कमी 1 किलोची खरेदी करावी लागणार आहे. तर किलोप्रमाणे कोणताही कलर तुम्ही घेता तर 100 रुपये किलो आहे प्राईज याची. तर 100 रुपयामध्ये तुम्हाला 1 किलो पूर्णपणे कलर मिळणार आहे. आणि त्यानंतर हा जरा वेगळ्या क्वालिटीचा आहे, तो 120 रुपये किलो आहे. त्यानंतर पिचकारी पाहूया. खूप छान लहान मुलांच्या पिचकाऱ्या आलेल्या आहेत, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये, प्रत्येकाच्या प्राइजेस वेगवेगळे आहेत. जर तुम्ही बॅग टाईप अशी छोटीशी पिचकारी घेता मुलांसाठी तर ही एकदम मोठी आहे, ही 550 रुपयाची आहे. त्यानंतर जी येलोवाली आहे ती 350 रुपयाची आहे. आणि हे जे मार्केट आहे हे APMC market आहे, नवी मुंबईचं APMC market आहे. वाशीजवळ जे APMC market आहे, APMC मार्केटचा ॲड्रेस मी तुम्हाला नक्कीच देईन. तर APMC market main मार्केटच्या समोर ही सर्व दुकाने आहेत आणि इथे होलसेल रेटमध्ये तुम्हाला कलर किंवा होलसेल रेटमध्ये दुकानासाठी सामान घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्हाला इथे मिळेल.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.